CMARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यात मांग, गारुडी, भटकी, डवरी व गोसावी समाजातील लोक मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु हे समाज शासनाच्या विविध योजनांपासून कोसळून आहे. तसेच या समाजाला कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ मिळाला नाही. या सर्व समाजाकडे केवळ राजकीय फायद्यासाठीच बघितलं जातं, परंतु त्यांना कोणत्याही सुविधा पुरवल्या जात नाहीत. तसेच या समाजास कोणत्याही प्रकारची घरे व घर जागा नाही. असा समाज गावकुसाबाहेर राहणार आहे. वर्षानुवर्ष मागणी करूनही शासनानं या मागणीकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलंय. हातकणंगले तालुक्यातील या समाजासाठी गायरांमधील जागा मिळावी यासाठी लेखी स्वरूपात अनेक वेळा मागणी करूनही प्रशासनाकडून कुठलीच हालचाल झालेली नाही. त्यामुळे प्रशासनात जागा करण्यासाठी दलित महासंघाच्या वतीनं हलगीनाद मोर्चा दिनांक 4 ऑक्टोबर रोजी हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर काढण्यात येणार असल्याचं निवेदन आज दलित महासंघाच्या वतीनं तहसीलदार सुशील बेलेकर यांना देण्यात आलं. यावेळी दलित महासंघाचे कार्याध्यक्ष विलास कांबळे, मांग गारुडी समाजाचे अध्यक्ष रमेश चौगुले, मार्तंड वाघमारे, सुनील कोरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
यांच्या नेतृत्वाखाली गेले दोन आंदोलन केलेले आहे आणि मांगवाडी समाज, डवरी, गोसावी या समाजाच्यासाठी घरे, जागा या मागणीच्यासाठी वेळोवेळी निवेदने, आंदोलने केलेले आहेत. परंतु शासनाने यावर कोणतीही उपाययोजना न केल्यामुळे तसेच शासकीय योजनेचा कुठल्याही प्रकारे यांना लाभ न मिळाल्यामुळे दलित महासंघ प्रणित मांगगारुडी समाजाचे अध्यक्ष माननीय रमेशजी चौगुले यांच्या नेतृत्वाखाली येत्या 4 ऑक्टोबरला हातकणंगले तहसील कार्यालयावर हलगी नाद मोर्चा काढण्याचा निर्णय दलित महासंघाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. या वेळी निवेदन देत असताना आज बेलेकर साहेबांना, तहसीलदार बेलेकर यांना निवेदन दिलेले आहे. यावेळी दलित महासंघाचे नेते माननीय विलासजी कांबळे, माननीय.